श्री स्वामी समर्थ अनंतकोटी ब्रह्मांड नायक योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना तुमच्या सर्व चांगल्या चा इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये मित्र आणि मैत्रिणींनो आपण सर्वजण श्री स्वामी समर्थ यांचे भक्त असालच असे मी कधीही म्हणणार नाही कारण प्रत्येकाला वेगवेगळ्या देवावरती विश्वास असतो त्यामुळे तुमचा ज्या देवावरती विश्वास आहे त्या देवाची देवा तुम्ही भक्ती करायची आहे मनापासून मनोभावे भक्ती करायचे आहे मग ते तुम्ही ज्या देवावर विश्वास ठेवता त्या देवाची भक्ती ही नित्य नियमाने आणि नित्य करायचे आहे कोणीही कधीही असंच कोणत्या देव कोणत्याही देवावरती विश्वास ठेवत नाही कोणाला तरी कोणत्या तरी देवाची अनुभूती आली किंवा अनुभव आला की, की त्यानंतर लोक त्या देवाची भक्ती करायला सुरुवात करतात आणि त्याबरोबरच श्री स्वामी समर्थ हे कलियुगातील कलियुगाचे देवता आहेत त्यामुळे श्री स्वामी समर्थांची ज्या लोकांनी भक्ती केली आहे त्या लोकांना श्री स्वामी समर्थांनी अनुभव हे नक्कीच दिलेले आहेत त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यामध्ये श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप नामस्मरण हे खूप महत्वाचे आहे आणि त्याबरोबरच त्यांची नित्यसेवा करण्यासाठी श्रीस्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ ही पोती एकवीस अध्यायाची ही पोती आहे श्रीस्वामी समर्थांच्या नित्यसेवेमध्ये या पोतीचा पठन केलं जातं मित्र आणि मैत्रिणीनो आपण श्रीस्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पठन करत आहोत आपण दररोज एकाध्याय आणि एका माळीचा जप अशा पद्धतीने पठन करत आहोत आणि असे करत करत आपले अध्याय पूर्ण झालेले आहेत आणि ही अध्यायाची पोती आहे त्यामुळे आज आपण श्रीस्वामी चरित्र सारामृत यातील विसावा अध्याय पठन करणार आहोत मित्रांनी मैत्रिणींनो कोणत्याही प्रकारचा वेळ न वाया घालवता चला तर आपण सुरुवात करूया विसाव्या अध्यायाला श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम श्री गुरुर नमः श्री कुलदैवताय नम श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतीवर्य स्वामी राजाय नम ब्रह्मानंद परम केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वादीत गगनसदृश तत्वस्त दिलक्षम एकनीत विमलमचल भावातीत भावातीतीतीतीतीतीतीतीतीतीतीत थ्रिगुरहित सद्गुरूत रक्तांग रक्तवर्ण वंदन कथा टोपीच माला दंडकमंडलूधर काट्यकरक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि माम। अध्याय विसावा श्रीगणेशाय नमः जय जय जी करुणाकरा जय जय जयतिवरा भक्तजन सन्तापहारा सर्वेश्वरा गुरुराया वर्णिता समर्थांचे गुण नाना दोष होती दहन सांगता ऐकता पावन वक्ता श्रोता दोघेही अशोको कोणी एके दिवशी इच्छाधरोनी मानसी एक दर्शनासी समर्थांच्या पातला करोणी या श्रींची स्तुती माता ठेवीला चरणावरती तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्यवदन करोणी फकीराते देई खाना तेने पुरतील सर्व कामना पकवाने करोनी नाना यथेच भोजन भो भोजने देईजे गृहस्थाज्ञा म्हणून केली नाना पकवाने फकीर बोलविले पाच जण जेऊ घातले तयांते फकीर तृप्त हो जाते उच्चिष्ट उरले पात्रावरती तेव्हा समर्थ गृहस्था गृहस्थाते सत्वर शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होईल पूर्ण परी त्या गृहस्थाचे मन सांशक झाले ते दवा म्हणे यवन याती अपवित्र त्यांचे कैसे गेहू उच्चिष्ट याती मध्ये पावेन कष्ट कळता स्वजना गोष्ट हे आला नाही ऐसा विचार तो समर्थास कळला सत्वर म्हणती हा अभाविक नर कल्पना चित्ती यांची या इतक्या माझी साहजिक कोणी गृहस्थ एक, या स्वामी सन्मुख स्वस्त उभा राहिला दरिद्रे ग्रस्त झाला म्हणून फिरे रात्रंदिन द्रव्य मिळवाया साधन त्या जवली नसे परी, त्यासी देखुनी समर्थ मनती हे उच्चिष्ट घे त्वरित तो निशंक मनात पात्रावरी बैसला त्यासी बोलले समर्थ तू मुंबापुरी परित सफल होतील मनोरथ द्रव्य पाप प्राप्ती होईल स्वामी वचनी भाव धरला तत्काळ मुंबईस आला उगाच भटको लागला द्रव्य मिळेल म्हणून प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरावयासी येऊनी एका घरापाशी स्वस्त उभा राहिला तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडोनी घाई घाई बाहेर येऊन पाही गृहस्थ पडला दृष्टीसी तिने बोलविले त्याला आसनावरी बैसविले दहा हजारांच्या दिधल्या नोटा नोटा आणून सत्वर गृहस्थमनी आनंदला बाई ते आशीर्वाद दिला द्रव्य लाभ होता आला शुद्धिवरी सत्वर, समर्थांचे वचन सत्य गृहस्थ आला प्राचीत, वारन वार करित, स्तोत्र गात स्वामींचे श्री स्वामी चरित्र चरित्रसारामृत नाना प्राकृत सम्मत, सदा ऐकोत भक्त, विसावा अध्याय गोड हा श्रीरस्तु शुभम भवतु ओ श्री स्वामी समर्थ मित्रांनी मैत्रिणीनो आपला श्रीस्वामी चरित्र सारामृतमधील विसावाध्याय पूर्ण झालेला आहे श्रीस्वामी समर्थ हे ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि ब्रह्मांडाचे नायक हे ज्या लोकांचे गुरु असतील त्या लोकांच्या आयुष्यामध्ये तुम्हीच विचार करा की ज्याच्या डोक्यावरती श्रीस्वामी समर्थांचा आशीर्वाद असेल त्याला त्याच्या आयुष्यामध्ये कोणाचीही कशाचीही गरज लागत नाही कारण साक्षात ब्रह्मांड नायक त्याच्या बरोबर असतात कारण स्वामी हेच मालक चालक पालक आहेत स्वामींच्या इच्छेशिवाय या झाडाचे पानही हलू शकत नाही कोणती इच्छा किंवा कोणतीही गोष्ट स्वामींच्या इच्छेशिवाय होऊ शकत नाही त्यामुळे श्री स्वामी समर्थ यांची भक्ती करणे खरोखरच खूप गरजेचे आहे जर तुम्ही श्री स्वामी समर्थांना मानत असाल किंवा तुम्हाला जर वाटत असेल की स्वामींचा खरोखरच काही अनुभव येईल किंवा तुमचा जर विश्वास असेल स्वामींवर तर तुम्ही मनापासून मनोभावे फक्त स्वामींची भक्ती करायची आहे आणि तुम्ही भक्ती करत असताना नेहमी एवढं लक्षात ठेवायचं आहे की कोणतंही काम करताना प्रामाणिकपणे इमानदारीने काम करायचं आहे आणि त्याबरोबरच स्वामींची भक्ती ही नित्य करायची आहे स्वामी समर्थ हे कोणत्याही भक्ताला कधीही एकट सोडत नाहीत ज्या भक्ताने स्वामींची भक्ती केली सदैव त्या भक्ताबरोबर स्वामी असतातच त्यामुळे फक्त श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्याची वेळ आहे ज्या वेळेस जाल त्यावेळेस स्वामी हे हो त्या नक्कीच तुम्हाला जवळ घेतील कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये करता आणि करविता स्वामी तुची एक नाता हे देखील तेवढेच महत्वाचे आहे मित्र आणि मैत्रिणीं तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी तुम्ही श्री स्वामी समर्थांची भक्ती करायची आहे व चला तर मग आता आपण श्रीस्वामी समर्थ यांचा षड्यक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण एक माळ जप करूया चला तर मग आता आपण श्रीस्वामी समर्थांच्या एका माळेचा जप करायला घेतोय परंतु त्या अगोदर तुम्ही देखील माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे त्यांच्या मंत्राचा जप करायचा आहे मी हातामध्ये माळ घेऊन श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाला एका माळेच्या जपाला सुरुवात करत आहे आणि तुम्ही जर माझ्याबरोबर बर, बर, श्री स्वामी समर्थांच्या जपाला सुरुवात केली तर तुमचा देखील माझ्याबरोबर एका माळेचा जप पूर्ण होणार आहे त्यामुळे चला तर आपण सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्रीस्वामी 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ आपला एका माळेचा जप पूर्ण झालेला आहे मित्र आणि हे सर्वांचे स्वामी आहेत त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त करत असतो त्या भक्ताला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही त्यामुळे प्रत्येकाने श्री स्वामी समर्थांची भक्ती ही नक्कीच करायची आहे तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे तुम्ही सर्वजण सदैव आनंदी राहा सुखी राहा समाधानी राहा एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते पुन्हा भेटूया आपण श्रीस्वामी मधील पुढच्या अध्यायामध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद